मित्र हो, आज राष्ट्रवादीचे संस्थापक आणि देशाचे माजी संरक्षण मंत्री, संपूर्ण देशाच्या राजकारणातले राजकीय भीष्माचार्य ज्यांचा उल्लेख करता येऊ शकेल असे sharad pawar यांचा आज 85वा वाढदिवस साजरा होतोय. आज दिल्लीत त्यांच्या 6 जनपथ या निवासस्थानी अनेकांनी या निमित्त गर्दी केली होती. पण त्यातही ajit pawar यांची सहकुटुंब आणि सहपक्षीय अशी असलेली या वाढदिवसाची उपस्थिती ही बरंच काही सांगून जाते. आता ही उपस्थिती नेमकं काय काय सांगून जाते आणि त्याआधी दिल्लीत काय घडलंय, भाजप नेमकं कोणत्या पवारांना दाणे टाकतोय आणि भाजपला पवारांचं नेमकं काय करायचंय, असे वेगवेगळे प्रश्न दिल्लीपासून अगदी मुंबईपर्यंत व्हाया बारामती सगळीकडेच चर्चिले जातात. यातलेच काही प्रश्न आणि काही बिंदूंवर आपण संक्षिप्त स्वरूपात एक दृष्टिक्षेप टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि त्याचंच हे विवेचन. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, जलसंपदा विभागामध्ये झालेला 72,000 कोटी रुपयांचा घोटाळा हा 8 दिवसांपूर्वी आपल्या जाहीर सभेतून पंतप्रधान नरेंद्र मोदी बोलून दाखवतात, चर्चेला आणतात आणि त्यानंतर अवघ्या 8च दिवसांमध्ये ajit pawar हे महायुतीमध्ये सामील होऊन सरकारमध्ये मंत्री होतात, उपमुख्यमंत्री होतात. हे सगळं चक्रावून टाकणार असतं. त्यावेळेला अनेक मंडळींनी अनेक गोष्टी बोलून दाखवल्या होत्या की पवारांना जे काही करायचंय त्यासाठी अजित पवारांना पाठवलंय का, अजित पवारांचं आत्ता पवारांबरोबर पूर्णपणे फाटलेलं आहे, त्यांचे कौटुंबिक नातेसंबंधही दुखावले आणि दुरावलेले आहेत, अशा बऱ्याच गोष्टी बोलल्या गेल्या होत्या. त्यापैकी म्हणजे ही घटना घडल्यानंतर जी काही मंडळी बोलत होती किंवा जी काही मंडळी चर्चा करत होती त्यातल्या एका सद्ग्रस्तांचं विधान मला आज अगदी तंतोतंत खरं वाटतंय आणि त्या संदर्भातल्या गोष्टी आता टप्प्याटप्प्याने का होईना पुढे येत आहेत. राजकीय सर्वे करणारे माझे एक मित्र अभिजित ब्रह्मनाथकर यांनी या घटनेनंतर असं म्हटलं होतं की sharad pawar यांच्या इच्छेशिवाय आणि त्यांनीच पाठवल्याशिवाय अजित पवारांनी हा निर्णय घेतलेला नाही. अजित पवारांच्या जाण्याला शरद पवारांची मूकसंमती असेल आणि आता ते हळूहळू स्पष्ट होत चाललेलं आहे.
तर आज शरद पवारांची जी काही 85व्या वाढदिवसानिमित्त अजित पवारांनी त्यांच्या खासदार पत्नी सुनेत्रा अजित पवार यांच्यासह आणि त्यांच्या मुलांसह म्हणजे पार्थ आणि जय पवार यांनी आपल्या आजोबांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांचे आशीर्वाद घेतले. त्याचबरोबर सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांनी देखील शरद पवारांची भेट घेऊन त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत आणि त्यांचे आशीर्वाद घेतले. हे सगळं होत असताना भाजपला अजित पवारांना नेमकं कुठे कुठे उपयोगात आणायचंय, मी वापरायचंय असं म्हणत नाही, कारण शिंदेंनाही त्यांनी उपयोगात आणलं आणि आता शिंदेंचं काय होतंय हे आपण पाहिलेलं आहे. अजित पवारांना सुद्धा त्यांना कुठे कुठे उपयोगात आणायचंय हे आता लवकरच स्पष्ट होणार आहे. याचं कारण काय, तर अजित पवार यांनी सगळ्यात आधी देवेंद्र फडणवीस, हो राज ठाकरेंच्याही आधी, म्हणजे राज ठाकरे म्हणाले की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असतील आणि मनसेचा त्या सरकारला पाठिंबा असेल आणि सहभाग असेल, याच्या आधीही अजित पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्या मुख्यमंत्री पदाला आपली सहमती आणि त्यांचा नामोल्लेख मुख्यमंत्री म्हणून करण्याची तयारी दाखवली होती आणि तशी रणनीती सुद्धा आखली होती आणि याचमुळे अजित पवार यांना त्याचा फायदा झाला असं आत्ता आपल्या समोर येतंय. कारण जी काही मंत्रिमंडळाची जागा वाटपाची जी काही बोलणी सुरू आहेत त्यामध्ये फडणवीस प्रत्येक वेळेला अजित पवारांना ढील देत आहेत किंवा त्यांना अगदी सहजगत्या काही गोष्टी उपलब्ध करून देत आहेत. आता अजित पवार यांचा उपयोग हा भाजपला खरंच आहे का? तर हो, त्याचं उत्तर हो. कारण अजूनही मराठा आंदोलनाची धग ही शांत झालेली नाहीये. कुठल्याही क्षणी मनोज जरांगे पाटील असतील किंवा इतर मराठा सकल मराठाची जी काही मंडळी आहेत, आरक्षणाचा मुद्दा ज्यांनी इतकी वर्ष पेटत ठेवलेला आहे, धगधगत ठेवलेला आहे, ती पुन्हा एकदा सरकारकडे ही मागणी करणार आहेत आणि त्यावेळेला अजित पवार यांना उपयोगात आणलं जाईल किंवा त्यांचा उपयोग हा महायुतीसाठी केला जाईल. आता या सगळ्या गोष्टी घडत असताना शरद पवारांची घेतली गेलेली भेट आणि याच कार्यक्रमामध्ये शरद पवार यांनी जो केक कापलेला आहे तो तलवारीने केक कापलाय हे आपण विसरून जायला नको. आता अशाच पद्धतीत तलवारीने केक जर एखाद्या सामान्य कार्यकर्त्याने कापला असता तर भाजपवाल्यांनी आणि इतरही अनेकांनी त्यावर कल्ला केला असता. पण ठीक आहे की पवार मोठे आहेत, राजकीय भीष्माचार्य आहेत, त्यांनी बरं हे बघा, तिथे जर तुमच्या घरातल्या दूरचित्रवाणी पडद्यावर किंवा तुमच्या हातातल्या स्मार्टफोनवर तुम्हाला ती जर दृश्य दिसली तर आपण ती नीट बघा. इथे उभा असलेल्या एका व्यक्तीच्या हातात ती तलवार होती आणि ती तलवार जाणीवपूर्वक पवारांच्या हाती दिली गेलेली आहे. आणि त्यानंतर पवारांनी केक कापला आणि त्या तलवारीच्या टोकावरच केकचा तुकडा घेत आपल्या समोर असलेल्या एका व्यक्तीच्या समोर तो केलेला आहे. तर या सगळ्या दृश्यांमधून पवार यांच्यासारखा इतका परिपक्व नेता की जो विचार करून ऑक्सिजन आतमध्ये घेतो आणि कार्बन डायऑक्साईड सोडताना सुद्धा राजकीयच विचार करतो, त्या सद्ग्रस्तांनी वयाच्या 85व्या वर्षी असा तलवारीनं केक कापणं हे ओघानं घडलं असेल का? याचं उत्तर तुम्ही सगळे सुज्ञ आहात, तुम्ही देऊ शकता. कारण पवार कुठलीच गोष्ट हे कारणाशिवाय करत नाहीत. त्यांच्या अवतीभोवती येणारा एखादा व्यक्ती किंवा एखादी त्यांना हवी असलेली आणि नको असलेली व्यक्ती किती बेमालूमपणे दूर करायची हे आपल्याला माहीत असेल. कारण पक्ष सोडून गेल्यानंतर पुण्यातल्या एका कार्यक्रमात ajit pawar त्यांच्या समोर आल्यानंतर त्यांनी कशा पद्धतीचं दुर्लक्ष अजित पवारांकडे केलं होतं हे सुद्धा यूट्यूबवर उपलब्ध आहे, आपण ते तपासून पहा. तर अशा पवारांचा आज 85वा वाढदिवस झालेला आहे आणि या वाढदिवसाच्या आधीच केंद्रातल्या भाजप सरकारने सुनेत्रा पवारांना एक आगळं वेगळं गिफ्ट दिलेलं आहे. ते काय आहे? आता हे Return Gift भाजपनं दिलंय की हे Return Gift भाजपमधल्या ajit pawar ज्यांना आपलेसे करायचे त्यांनी केलंय? कारण ल्युटेन्स दिल्ली या परिसरातला 11 जनपथ या ठिकाणचा जो बंगला आहे हा बंगला कॅटेगरी 7 असा हा बंगला आहे आणि ही जी 7 प्रवर्ग ही जी बंगल्यांची एक मांडणी आहे किंवा जी आकाररचना आहे, ही जे मोठे बंगले आहेत जे खासदारांना किंवा प्रमुख व्यक्तींना दिले जातात त्यातली ही सेकंड हायेस्ट म्हणजे दुसऱ्या क्रमांकाची मोठ्या आकाराची जी श्रेणी आहे त्यातला एक बंगला सुनेत्रा पवार यांना दिला गेलेला आहे. आता हा बंगला मिळवण्यासाठी त्या पात्र आहेत का? तर नाही, कारण त्या पहिल्यांदाच राज्यसभेच्या सदस्य झालेल्या आहेत आणि त्यामुळे हा बंगला त्यांना इतक्या मोठ्या आकाराचा बंगला त्यांना मिळणं हे काही अपेक्षित नव्हतं, पण हे त्यांना दिलं गेलेलं आहे. कारण हा बंगला ज्या केंद्र सरकारच्या गृहनिर्माण विभागातर्फे दिला जातो तिथे देखील बऱ्याचदा झुकतं माप दिलं जातं. हे झुकतं माप अजित पवारांना किंवा त्यांच्या पत्नीला दिलं जातंय, याच्या मागेही भाजपचा एक वेगळा हेतू आहे. आता हा बंगला कुठे आहे तर 6 जनपद, दिल्लीमध्ये 6 जनपद या ठिकाणी शरद पवारांचं निवासस्थान आहे आणि शरद पवारांबरोबरच त्यांच्या कन्या ज्या 4 वेळा खासदार आहेत त्या सुप्रिया सुळेही राहतात. तर हा जो 6 जनपद बंगला जो आहे तो पवारांना त्यांच्या इतक्या वर्षांच्या अनुभवानुसार आणि इतक्या वर्षांच्या त्यांच्या दीर्घ पल्ल्यानुसार तो दिला गेलेला आहे. तर तो जो देताना त्याच्यामध्ये काही वेगळी श्रेणी केलेली नाही किंवा त्यांना वेगळं असं काही दिलेलं नाही. पण त्याच वेळेला सुनेत्रा पवार यांना जो बंगला दिला गेलेला आहे तो एका वेगळ्या श्रेणीतला बंगला आहे आणि तो झुकतं माप देऊन दिला गेलेला आहे. एका बाजूला सुनेत्रा पवारांना दिला जाणारा बंगला किंवा त्याची असलेली वेगळी विशेष श्रेणी, त्याचा आकार, त्याचं स्वरूप आणि त्याचं लोकेशन या सगळ्याचा जर आपण विचार केला तर भाजप हे अजितदादांना ढील देतंय. आता ही ढील भाजप अजितदादांना का देतंय तर त्यांना शिंदेंची काळजी वाटते का? शिंदे त्यांना नकोसे झालेत का? तर कदाचित ते नकोसे झाले या प्रश्नाचं उत्तर नाही असेल, पण ते शिंदेंना चेकमेट करण्यासाठी अजित पवारांना ढील देत आहेत इतकं आता स्पष्ट झालेलं आहे. नेमकी शरद पवारांच्या वाढदिवसाच्या आधी सुनेत्रा पवारांना बंगला अलॉट होणं किंवा बंगला मिळणं आणि शरद पवारांच्या घरी आपल्या संपूर्ण पक्ष कबिल्यासह आणि कुटुंब कबिल्यासह अजित पवारांनी पोचणं ही गोष्ट जितकी दुर्लक्षित करावी तितकी कौटुंबिक नाहीये. आता त्यांना भेट घेतल्यानंतर रोहित पवार, युगेंद्र पवार, सुप्रिया सुळे, पार्थ पवार ही सगळी जी काही जेन नेक्स्ट आहे पवारांची, ती हे सगळं कौटुंबिक कसं आहे आणि कुटुंबात काही कटुता नाहीये आणि हीच संस्कृती आहे, हेच संस्कार आहेत असं सांगायला अगदी तयार आहे. पण याच्या मागे पवारांना एक कळून चुकलेलं आहे की आत्ता महाविकास आघाडीचं दुकान फार वेळ चालणार नाही. याचं कारण काय की ज्या पद्धतीत काँग्रेसमध्ये सुरू असलेले जी काही सुंदोपसुंदी आहे तिचा विचार केला, दुसरीकडे हिंदुत्वाच्या मतांवर इतका वेळ आपला हक्क अधिकारवाणीने सांगितला, त्या उद्धव ठाकरेंनाही आता महाविकास आघाडी अस्वस्थ करायला लागले आणि त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या आधी उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीतून बाहेर पडतील आणि जर बाहेर पडले नाहीत तर स्थानिक निवडणुका या स्वतंत्रपणे लढवूया अशी एक वेगळी टूम काढतील आणि बाजूला होतील. त्यावेळेला पवारांसाठी एक वेगळा राजकीय विकल्प उभा करण्याचा प्रयत्न हा पवार कुटुंबियांनी अत्यंत सूत्रबद्ध पद्धतीने सुरू केलेला आहे. आणि त्यामुळे काही मागण्याच्या आधीच देवेंद्र फडणवीस यांना किंवा काही कोणी विचारण्याच्या आधीच देवेंद्र फडणवीस यांचा मुख्यमंत्री म्हणून उल्लेख करणं, कोणी शपथ घेवो किंवा न घेवो मी मात्र शपथ घेणार आहे असं पत्रकार परिषद, आणि तेही भरगच्च पत्रकार परिषदेमध्ये मुंबईतून बोलून दाखवणं, या सगळ्या गोष्टी ajit pawar या एखाद्या कसलेल्या पैलवानाच्या कडे तयार झालेल्या मल्लासारखे आपले पासे नीट टाकतायत. आपल्या ज्या काय पॉलिटिकल मूव्ज आहेत किंवा राजकीय हालचाली आहेत त्या अत्यंत व्यवस्थितरित्या करतायत. आणि त्या किंवा त्यांच्यासारखी व्यक्ती जेव्हा इतक्या राजकीय हालचाली नीट विचारपूर्वक कुटुंबाला धरून आणि भविष्याचा वेध घेऊन करतायत, त्यावेळेला महाराष्ट्रात एक वेगळा प्रयोग केला जाईल हे आपण दुर्लक्षित करून चालणार नाही. आता तुम्ही म्हणाल की हा प्रयोग म्हणजे काय असणार, तर हा प्रयोग म्हणजे जे लोक आता निवडून आलेत महाविकास आघाडीचे ते काही भाजपला हवेत का, तर त्याचं उत्तर नाही आहे. पण दुसरीकडे नरेंद्र मोदी यांचं सरकार हे फक्त 240च्या टप्प्यावर अडकलेलं आहे हे पण आपण विसरूया नको. कारण चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार हे कशासाठी ओळखले जातात हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यांना एक पर्याय बनवण्याचा प्रयत्न पवारांच्या या वाढदिवशी बारामतीतल्या पवार कुटुंबियांनी सगळ्यांनी एकत्र येऊन सुरू केलेला आहे. त्याचं रॅपर किंवा त्याची वेष्टनं ही कधी कौटुंबिक आहेत, कधी संस्कारांची आणि संस्कृतीची आहेत, तर कधी भविष्याच्या वेध घेणाऱ्या राजनीतीची आहेत, हे आपल्याला विसरून चालणार नाही. आणि पवारांचा वाढदिवस हा मंगलमय करण्याचा प्रयत्न पवार कुटुंबियांनी केलेला आहे. पण त्याच वेळेला एरवी मुख्यमंत्री असताना शरद पवारांचे लाडके असलेले आणि आवडते असलेले एकनाथ शिंदे हे अडगळीत गेले आहेत का याची खातरजमा ही भाजपला करावी लागणार आहे. याचं कारण असं आहे की हे दोन्ही मराठा आहेत, कोण किती कामाचा हे भाजप आपल्या व्यवहारी वृत्तीने लवकरच ठरवणार आहे. त्यामुळे या दोन्ही मराठ्यांना मराठा मतांसाठी आणि मराठा वोट बँकेसाठी भाजप वापरणार आहे का, आणि त्याचा मुहूर्त हा थोरल्या पवारांचा वाढदिवस, तोही 85वा वाढदिवस हा भाजपनं नीट निवडलाय का, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं काळाच्या उदरात आहेत आणि ती वेळोवेळी आपल्याला मिळत जातील. जशी ती मिळतील तशी आम्ही ती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू. मित्र हो, आपल्याला काय वाटतं, हा फक्त पवारांचा 85वा वाढदिवस हा फक्त कौटुंबिक मामला आहे की ajit pawar हे थोरल्या पवारांनी केलेलं प्लांटेशन आहे, ज्याला आपण पॉलिटिकल प्लांटेशन म्हणू किंवा राजकीय वृक्ष लागवड आहे असं आपल्याला वाटतंय का? असं काय जे आपल्याला वाटतंय ते आपण आमच्या इनबॉक्समध्ये आम्हाला कळवा. आपण जे काही आम्हाला कळवाल ते संसदीय पद्धतीत आणि संक्षिप्त स्वरूपात असलं तर त्याचा नक्की वापर आणि विचार पुढच्या व्हिडिओमध्ये करायला काही हरकत नाही आहे आणि तसा तो आम्ही आवर्जून करू. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर तो लाईक करून शेअर करायला विसरू नका. Time Maharashtra समाज माध्यमांच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध आहे. आपण अजूनपर्यंत आम्हाला सबस्क्राईब केलं नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. आपली मुळीच निराशा होणार नाही याची खात्री देतो आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या असं सुचवतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.